अनिकाचे कपटी माना निष्ठुर पार नाही। करीती बेटे उसनवारी यमपुरी भोगावया। सेंदुराचे दैवत केले नवस बोले तयासी। तुका म्हणे नाचती पोरे खंडिता येरे अंग दुखे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज निष्ठुर माणसाबद्दल बोलताना अभंगात म्हणतात की, जगात काही लोक आपल्या फायद्यासाठी इतर लोकांच्या माना कापतात, त्यांना त्यांच्या निष्ठुरपणाला सीमा नसते. त्यांच्या या पापकृत्याने ते यमपुरीची उसनवारीच करतात, म्हणजे यमपुरीत दुःख भोगण्याची तरतूदच इथे करतात. दगडाच्या देवाला शेंदूर फासून त्याला नवस सायास करतात आणि जिवंत माणसांना लाथाळतात. तुकाराम महाराज म्हणतात, दुसऱ्यांना त्रास देणारी पोरे रात्री अंग दुखते म्हणून रडतात, त्याचप्रमाणे स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना दुःख करणारी लोक शेवटी दुःखच भोगतात. रामकृष्ण हरी.